वेट वेट वेट, फक्त एक मिनिट. हा व्हिडिओ माझ्यासाठी नाही आहे, तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ जर बारकाईने जर तुम्ही ऐकला ना, नक्की तुमच्या कुटुंबामध्ये असणारे शासकीय प्रॉब्लेम जे आहे, जे गुंतलेले आहे, प्रलंबित आहे, ते नक्की सुटणार आहे. परंतु खाली दिलेला जो रेट माझ्यानंतरचा जो व्हिडिओ आहे ना, तो व्यवस्थित आणि बारकाईने ऐका, कारण जिल्हा सत्र न्यायालय त्याचबरोबर हायकोर्ट खरं तर या बावीस तारखेला अकोला येथे I T I ground येणार आहे आणि तुमचे सगळे प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे. पण नक्की काय आहे हा व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या आणि नक्की हा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या नक्कीच फायद्याचा आहे.
माननीय सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, नालसा, डालसा आणि टालसा यांच्या निर्देशानुसार जिल्हा सेवा प्राधिकरण अहमदनगर, तालुका विधी सेवा समिती अकोले, तालुका वकील संघ अकोले आणि राजूर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक बावीस दोन दोन हजार सव्वीस रोजी महामेळावा आणि अकोले संघातील सिनियर डिव्हिजनचे उद्घाटनाच्या निमित्ताने आज ही पत्रकार परिषद घेण्यात येत आहे. या पत्रकार परिषदेसाठी आलेल्या सर्व वकील वकील तसेच पत्रकार बंधू भगिनींचे स्वागत अकोले वकील संघाच्या वतीने आणि विधी सेवा समितीच्या वतीने मी अकोले वकील संघाचा सचिव ॲडव्होकेट काकड आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमच्या अकोले तालुका वकील संघटनेचे सेक्रेटरी ॲडव्होकेट काकड, खजिनदार ॲडव्होकेट वैद्य साहेब, बाळासाहेब वैद्य, आमच्या वकील संघटनेचे सल्लागार advocate K B Hande, advocate R D Navale, आमचे दुसरे सहकारी मित्र ॲडव्होकेट बी एम नवले आणि इथे उपस्थित सर्व प्रिंट मीडियाचे पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार विजयराव पोखरकर आहे, सातपुते साहेब आहे, रेणुकाजी आहे, दातके साहेब, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे दातके साहेब आहेत, मंडलिक साहेब आहेत, हेमंतजी आवारी आहेत. पत्रकार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचं या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने अत्यंत मनपूर्वक स्वागत करतो. अकोले तालुका वकील संघटनेची अनेक वर्षापासूनची एक मागणी होती, अकोले इथे जे दिवाणी न्यायालय आहे यामध्ये वरिष्ठ स्तर सिनियर डिव्हिजनचं न्यायालय व्हावं, ही गेली काही वर्षांपासूनची अकोले तालुका वकील संघटनेची मागणी होती आणि त्या मागणीचा पाठपुरावा सातत्याने आमचे सर्व यापूर्वीचेही पदाधिकारी करत आले, पण त्याला मूर्त स्वरूपामध्ये यश आत्ता प्राप्त झालं आणि आता अकोले न्यायालयामध्ये वरिष्ठ न्यायालयाची मंजुरी मिळालेली आहे आणि या बावीस तारखेला माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती विभा कंकणवाडी मॅडम आणि आमचे दुसरे न्यायमूर्ती नागपूर बेंचचे जोशी साहेब यांच्या शुभ हस्ते या सिनियर डिव्हिजनचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनाबरोबरच जे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आहे नवी दिल्लीचं आणि महाराष्ट्र राज्याचं विधी सेवा प्राधिकरण आहे, त्या अनुषंगानेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगरला आहे आणि त्याचीच एक ब्रँच म्हणा किंवा तालुका पातळीवर काम करणारी विधी सेवा समिती अकोल्यामध्ये आहे. त्याशिवाय अकोले न्यायालय, जिल्हा न्यायालय आणि वकील संघ अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने विधी सेवा महाशिबिर व शासकीय योजनांचा महामेळावा व लाभ वितरण असा कार्यक्रम I T आयच्या ग्राउंडवर ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी मी अगोदर सांगितलं त्याप्रमाणे औरंगाबाद न्यायालयाच्या उच्च न्यायमूर्ती विभा कंकणवाडी मॅडम, न्यायमूर्ती रोहित जोशी साहेब, जिल्हा न्यायाधीश आशिष पाटील साहेब, आपले जिल्हाधिकारी पंकज आशिया, आपले पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब आणि आनंद भंडारी साहेब मुख्य कार्य कार्य अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर हे प्रमुख पाहुणे म्हणून या योजनांचा जो महामेळावा आहे यासाठी उपस्थित राहणार आहे. ही आपल्या अकोले तालुक्यामधली अनेक वर्षानंतर अशा प्रकारे योजनांचा महामेळावा घेणारं हे शिबिर संपन्न होत आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना किंवा अनेक मित्रांनी खाजगीत सुद्धा की हा प्रश्न विचारला की हे शासकीय कामं न्यायव्यवस्थेतनं कसे, तर त्या प्रश्नाचं उत्तरच हे आहे की सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं, न्यायालयाने फक्त निकाल देणं एवढंच काम नाही, तर न्यायालयाने जे निकाल दिले त्याची अंमलबजावणी खाली यंत्रणेद्वारे होते किंवा नाही यावर लक्ष ठेवण्याचं काम सुद्धा न्यायालयाने केलं पाहिजे. जसं भारतीय राज्यघटनेने लोकांना मूलभूत अधिकार आणि हक्क आणि कर्तव्य दिले, पण त्याची जर कुणी जर त्या हक्क अधिकारांची जर नाकारले किंवा ते हक्क अधिकारापासून एखाद्या कार्यकर्त्याला वंचित ठेवलं तर त्यामध्ये सुप्रीम कोर्ट दखल घेतं आणि त्याबद्दलचा निर्णय देतं. तद्वत या न्यायव्यवस्थेचं काम या शासकीय योजना जे गरीब लोक आहेत, लाभार्थी लोक आहेत त्यांच्यापर्यंत जातात की नाही, मग या याच्यामध्ये सगळ्या विभागाचे लोक उद्याच्या या याच्यामध्ये दिसतील. म्हणजे पंचायत समिती, तहसील कार्यालय, आदिवासी प्रकल्प कार्यालय, फॉरेस्ट डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट याशिवाय ज्या ज्या यंत्रणेमार्फत सर्वसामान्य माणसाला शासकीय योजनांचा लाभ मिळतो त्या सगळ्या एजन्सीज या या महामेळाव्यामध्ये असणार आहेत आणि त्यांचे स्टॉल लागले जाणार आहेत. आपण यापूर्वी पाहिलं असेल, इथं बचत गटांचा मेळावा होतो किंवा महिलांची मेळावे झाली आणि तिथे स्टॉल लागले गेले. हे स्टॉल लोकांचे प्रश्न सोडवणाऱ्या एजन्सीचे असणार आहेत. आणि एखादा माणूस आला आणि त्याला असं वाटलं की माझं अनेक वर्षापासून तहसीलदारकडे वाटपाचं प्रकरण पेंडिंग आहे, माझं प्रकरण होत नाही, तर त्याला इन्स्टंट जागेवर त्याचं प्रकरण कसं मिटलं जाईल, सोडवलं जाईल यासाठीचा प्रयत्न म्हणजे उद्याचा हा महामेळावा आहे. किंवा एखादा रस्त्याचा प्रश्न आहे का तहसीलदारकडे रस्ता मागितलाय, प्रकरण पेंडिंग आहे, नाही मिळत नाही, त्या माणसाने जर अशा प्रकारची जर तिथे येऊन तक्रार उपस्थित केली तर त्याबद्दल तहसीलदारकडनं स्पष्टीकरण घेतलं जाईल आणि त्या संदर्भातला निर्णय त्यांना जागेवर द्यावा लागेल. अशी ही संकल्पना असलेला हा महामेळावा हा पूर्णपणे अकॅडमिक आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण किंवा अधिकारी सोडता यामध्ये इतर अन्य कोणाचा सहभाग असणार नाही. या तालुक्याचे लोकप्रतिनिधींना आम्ही निमंत्रित करणार आहोत, ते त्यांची उपस्थिती असणार आहे. पण या सगळ्या याच्यावर माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती कंकणवाडी मॅडम यांनी ज्या डायरेक्शन्स आणि ज्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवलेली आहे ती या दृष्टिकोनातनं हे या प्राधिकरणामार्फत, जिल्हा न्यायालयामार्फत, आमच्या वकील संघटनेच्या मार्फत हा महामेळावा आयोजित केलेला आहे. आपल्यामार्फत आमची विनंती आहे की अजूनही पुढचे पाच सहा दिवस आहे, आपण जर या कार्यक्रमाला अधिक प्रसिद्धी दिली तर जे प्रत्यक्ष जो वंचित घटक आहे, लाभार्थी आहे, ज्याच्या अडचणी आहेत, ज्याचे प्रश्न आहेत, अशी माणसं संबंधित एजन्सीकडे किंवा न्यायालयाकडे आपल्या तक्रारी उपस्थित करतील. आम्ही त्याचे फॉर्म सुद्धा तयार केलेले आहेत आणि सगळ्या एन जी ओज मार्फत, सगळ्या विभागांमार्फत याच्यामध्ये विधी सेवा प्राधिकरणाचे इथे P L V I, P L V म्हणजे पॅरालिगल व्हॉलेंटियर्स एक ऑर्गनायझेशन आहे, पॅरालिगल व्हॉलेंटियर्स म्हणून त्यांच्या मार्फत सुद्धा आम्ही हे फॉर्म भरून घेऊन राहिलेलो आहे. ते सगळे गावोगावी फिरून अंगणवाडी सेविका असतील तेही यामध्ये सहभागी आहेत, ज्या महिला आहेत महिलांचा याच्यामध्ये सहभाग असणार आहे. आपण आदिवासीमध्ये कृषी मालावर किंवा शेतकऱ्यांच्या मालावर प्रक्रिया करणारे जे महिला गट आहेत यांना सुद्धा या महामेळाव्यामध्ये आपण स्टॉल देणार आहोत आणि त्यांना सुद्धा तिथे त्यांचा स्टॉल मांडून ते जे काही आदिवासी बांधवांसाठी काम करतात हे समाजापुढे आणण्यासाठीचा प्रयत्न करणार आहोत. सुटसुटीत कार्यक्रम असणार आहे. कार्यक्रम दहा वाजता हे सिनियर डिव्हिजनचं उद्घाटन होईल अकोले न्यायालयामध्ये.
तिथे वकील आणि जजेस यांच्या उपस्थितीमध्ये सिनियर डिव्हिजनचं उद्घाटन अकोले न्यायालयामध्ये होईल. तिथून बरोबर अकरा वाजता I T I ग्राउंडवरचा हा आपला महामेळावा त्याचं उद्घाटन होणार आहे. अकरा ते एक वाजेपर्यंत तो तिथे मेळावा चालेल. उपस्थित सर्व लोकांना त्यानंतर भोजनाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांना जे लोक तिथे येतील त्या लोकांना भोजन देऊन कार्यक्रमाची सांगता होईल. या सगळ्या स्टॉलला माननीय न्यायमूर्ती कंकणवाडी मॅडम, माननीय न्यायमूर्ती जोशी साहेब, आपले जिल्हाधिकारी, आपले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा अधीक्षक या या सर्व स्टॉलला भेटी देतील आणि प्रत्यक्ष जे लाभार्थी यांच्याबरोबर सुद्धा संवाद साधण्याचा तिथं प्रयत्न राहील. काही लाभार्थ्यांना जर वितरण करता येणं शक्य झालं त्यांच्या योजनांचं जे आम्ही ते फाइंड आउट करतो तर ते सुद्धा स्टेजवरनं वितरित करण्याचं कार्यक्रमामध्ये निश्चितपणे केलेलं आहे. आपल्या माध्यमातून या कार्यक्रमाला अधिकाधिक आपण प्रसिद्धी द्यावी आणि जेणेकरून अकोले तालुका दुर्गम आहे, आदिवासी आहे, या भागातल्या शेवटच्या टोकापर्यंतच्या माणसाला या कार्यक्रमाची माहिती मिळावी आणि तो या कार्यक्रमाला उपस्थित राहावा आणि त्याचे जर काही प्रश्न असेल तर ते जर सोडवण्याची संधी या मेळाव्याच्या निमित्ताने मिळाली तर मला असं वाटतं का या मेळाव्याची ती खरी यशस्वीता आहे. यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. आपण सर्व पत्रकार इथं आलात, समजून घेतलं, या कार्यक्रमाला आपण प्रसिद्धी द्याल त्याबद्दल मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला या संदर्भात काही प्रश्न असेल किंवा काही विचारायचं असेल तर आपण जरूर विचारावं. त्याबद्दल सुद्धा आपल्याला या कार्यक्रमासंदर्भात स्पष्टीकरण देऊन हा कार्यक्रम अधिक चांगला कसा होईल, नीटनेटका कसा होईल यासाठी सहकार्य करा. धन्यवाद.